अभंग क्रमांक 54. माझी पाठ करा कवी, उट लावी दारोदार. तव तया पारखी शिव, लाजे ठाव सांडिता. उष्टावळी करुनिया जमा, कोंथुनी प्रेमा आणीतसे. तुका म्हणे बाहेर मुदी, आहाच गोविंदी न सरती. अर्थ, आपल्या काव्यात काव्यगुण नसताना काहीजण कविता रचतात आणि माझी कविता पाठ करा असे दारोदारी जाऊन लोकांना सांगतात. जे जाणकार आहेत ते त्यांची योग्य पारख करतात. मग तेथून जाताना त्या स्वतःला कवी म्हणवणाऱ्यांची मान लाजेने खाली जाते. उष्टावळी जमा करून बरेच प्रेमाने आव आणतात. तुकाराम महाराज म्हणतात, अशा वरकरणी भगवंत भक्तीचा देखावा करणारे भगवंत चरणी लीन होत नाहीत. अभंग क्रमांक 55. उपाधीच्या नावे घेतला शिंतोडा, नेंदू आता पीडा आतळो. कशासाठी हात भरुनी धुवावे, चालतिया गोवे मारगासी. काय आहे देवे करुनी ठेविले, असे ते आपुले ते ते ठायी. तुका म्हणे जेव्हा गेला अहंकार, तेव्हा आपपर बोलाविले. अर्थ, प्रायश्चित्ताने संसाररूपी उपाधीचे निवारण करता येते. तद्वत प्रपंचातील उपाधीपासून सुटका होण्यासाठी मी शिंतोडा उडवून घेतला. आता प्रपंचाच्या पीडा मला मी शिवू देणार नाही. भक्तिमार्ग हाती घेतलेला असताना कशासाठी एखादा अमंगळ वस्तूस स्पर्श करून हात धुवावे? या विश्वामध्ये भगवंताने जे जे निर्माण केले आहे ते ज्ञानदृष्टीने पाहिले असता आपल्या हिताचे आहे हे कळते. तुकाराम महाराज म्हणतात, अशी ज्ञानदृष्टी प्राप्त होण्यासाठी अहंकाराचा नाश झाला पाहिजे. माझा अहंकार गेला पाहिजे. आपले परके हा भेदच संपला. अभंग क्रमांक 56. योगाचे ते भाग्य क्षमा, आधी दमा इंद्रिये. अवघी भाग्ये येती घरा, देव सोयरा जालिया. मिरासीचे शेत, नाही देत पीक उगे. तुका म्हणे उचित जाणा, उगी सीना कशाला. अर्थ, योगाचे भाग्य हे क्षमा आहे. जो इंद्रियाचे दमन करतो, ज्याच्या चित्तामध्ये क्षमा असते तो योगी असतो. त्यामुळे देव त्याचा सोयरा होतो आणि त्याला सर्व सुखांची प्राप्ती होते. ज्याप्रमाणे इनामी मिळालेल्या शेतातसुद्धा कष्ट केल्याशिवाय पीक येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, योग्य अयोग्य जाणून घ्या, नाहीतर वृथा शीण होईल.